नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत यशवंत अणदूरकर. हे रिटायर्ड ग्रुप कॅप्टन आहेत, एअरफोर्समध्ये होते. अनेक विषयावरचा त्यांचा अभ्यास आहे. छोट्या छोट्या गोष्टीवरती अतिशय मार्मिक त्यांचं विश्लेषण असतं. त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा आहे. What is good, चांगलं म्हणजे काय, यावरती आपण यशवंत अणदूरकरांशी चर्चा करून ते समजावून घेणार आहोत. नमस्कार यशवंतजी.
नमस्कार नमस्कार.
मी जे आत्ता उल्लेख केला, what is good, चांगलं म्हणजे काय?
हां हां. ॲक्च्युली आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अनेक गोष्टी आपल्या समोर येतात आणि आपण आप चटकन आपल्याला वाटतं अरे हे खूप चांगले आहे. आणखीन बऱ्याच गोष्टी असतात. बऱ्याच वेळेला काय असतं की चांगलं म्हणजे काय ह्याची व्याख्या पूर्ण कधीच कोणी करत नसते. समोर आलात तुम्ही, हॉटेलमध्ये गेलात, आणखीन तुम्हाला एखादी गोष्ट चांगली वाटली म्हणजे ती चांगली आहे का, म्हणजे चांगली टेस्ट आहे म्हणजे चांगली आहे का, एवढं पुरेसं आहे का? किंवा गावस्कर फार चांगला खेळाडू म्हणजे काय, चांगल्यातलं कॉम्पोनंट्स काय आहेत त्याचे, चांगलं असण्याचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत, ह्याचा एक हे फोडणी करण्याचा प्रयत्न आहे.
क्या बात. <laughs>
चांगल्या गोष्टीमध्ये माझ्या मते चार एलिमेंट्स आहेत.
अच्छा.
चार एलिमेंट्स आहेत.
हम्म.
Effective, efficient, expeditious and effortless.
हम्म. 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 वा.
मराठीतून सांगायचं झालं तर त्या प्रभावी असतात, त्या कमीत कमी खर्चात असतात, त्या वेळेवर होतात, आणखीन त्या अत्यंत सहजपणे केल्या जातात.
हम्म. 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 अच्छा.
आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर की म्हणजे आता एस टी बस तुम्हाला लातूरहून पुण्याला नेते, प्रभावीपणे नेते.
हम्म.
तुम्ही तिकीट काढलात की तुम्ही जाऊन पोहोचतात.
बरोबर.
एस टी सेवा चांगली आहे का? चांगली आहे का? पण जर समजा जर ती ह्याला जर चांगली म्हणतात तर तो तुमच्याकडनं हजार रुपये घ्यायला लागलाय आणि तितकीच चांगली सेवा दुसरा माणूस पाचशे रुपयामध्ये द्यायला लागलाय, मग चांगलं काय?
हा, खरं आहे.
मग तुम्हाला पुढच्या पायरीला जावं लागतंय. इफेक्टिव्हनेस किंवा प्रभावीपणा म्हणजे काय, जे व्हायला पाहिजे ते होतंय का?
नाही, कमी खर्चामध्ये पाहिजे, संसाधनाचा वापर कमी पाहिजे, वेळेत जायला पाहिजे.
हां हां हां. तो पहिली स्टेप आहे की प्रभावीपणा, जे करायला पाहिजे ते व्हायला पाहिजे ते घडायला पाहिजे ते होतंय का?
हम्म.
म्हणजे ॲक्च्युली त्या हे पहिली पायरी. ते तुम जे अपेक्षित आहे ते तुम्ही करू शकतात. You are effective.
हम्म.
हे चांगलं असण्याचं पहिलं आहे की दुसरी गोष्ट आहे मग ते कमीत कमी संसाधनाच्या वापरात, कमीत कमी खर्चात, अत्यंत स्वस्तपणे. आता खर्च वगैरे म्हटलं की किमतीकडे आपला हे
बरोबर.
लक्ष जात आहे, पण असा अर्थ नाही आहे. समजा तुम्ही लॉंग डिस्टन्स रनर आहेत, तुम्हाला म्हणजे किंवा क्रिकेट प्लेअर आहेत समजा, क्रिकेट प्लेअर जास्त चांगली ॲनॉलॉजी आहे. तुम्हाला एक शॉट सिक्स मारून काही फायदा नाही <laughs> फायदा नाही आहे. पण जर कारण तुमचा एक शॉट सिक्स मारला तर आणखीन तुमचा जर पाय मुरगाळा असेल, तुम्ही इतकी शक्ती वापरली असेल किंवा हात लचकला किंवा लॉंग डिस्टन्स रनर असाल, तर ते तुम्हाला कमीत कमी खर्चात केलं पाहिजे तुम्ही. म्हणजे तुम्ही चांगला चांगली सर्व्हिस द्यायला लागलात आणि ती कमीत कमी खर्चात द्यायला. ह्याचा दुसरा अर्थ असा असतोय की म्हणजे तुम्ही जास्त वेळ तुमच्या व्यवसायात राहू शकतात. म्हणजे विमानामध्ये जर सांगायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो की विमान फार फास्ट जात आहे, पण त्याचं फ्युएल कन्झम्पशन पण फार कमी आहे.
हम्म.
ह्याचा अर्थ काय, ते जास्त दूर दूर पण जाऊ शकतंय.
खरंय.
म्हणजे कमीत कमी कन्झम्पशन. स्कूटर चांगली चालते, गाडी चांगली चालते आणि फ्युएल कन्झम्पशन पण कमी आहे, रिसोर्सेस कमीत कमी वापरतात.
कमी आहे. बरोबर.
आता ह्या दोन गोष्टी इफेक्टिव्ह अँड एफिशियंट कमीत कमी करतात. आणि त्याच्या पुढची गोष्ट तिसरी आहे, ह्या दोन्ही जरी गोष्टी तुमच्याकडे असल्या आणि तुम्ही जर वेळेवर तुमचा सर्व्हिस मिळत नसेल किंवा प्रॉडक्ट मिळत नसेल तर तुम्ही एक्सपिडिशस वेळेवर नाही आहेत, इन टाइम वेळेवर जर तुम्ही नसाल तर पहिल्या दोन सद्गुणाला काहीही किंमत नाही.
बरोबर. <laughs>
You have to be in time, expeditious, ते वेळेवर असलं पाहिजे.
हम्म.
आणि ह्या तीन गोष्टी अनेक लोक दाखव सेवामध्ये, याच्यामध्ये, व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला दिसतात. पण एक रिमार्केबल गोष्ट मी तुम्हाला सांगतो की तुम आता आजकाल विराट कोहली घ्या, आजकाल तर क्रिकेटर म्हणून, त्यांनी जेव्हा सिक्स मारतो तेव्हा इतकं एफर्टलेस वाटतंय, किंवा किंवा बॅडमिंटनवाले किंवा सहजता तुम्हाला वाटतं अरे हे काय कोणी मारू शकतं, मी पण मारू शकतो.
येस. सहजता जी आहे ती.
पण तुम्ही जर हे कराय करण्याचा जर कधी प्रयत्न करता तर ते जमणार नाही तुम्हाला. You will not be effective, you will not be efficient. त्याच्यापेक्षा जास्त विराट कोहली एकदा करत नाहीये, हे पुन्हा पुन्हा करतो आणि सहजपणे करतो.
कर.
म्हणजे तो अनेक वेळेला करू शकतो हे.
नाही, एक माझ्या मनात वेगळा प्रश्न आला.
हा
बघा आता what is गुडमध्ये ही एक रिलेटिव्ह टर्म आहे का? म्हणजे सांगतो, म्हणजे माझ्या मनातला प्रश्न, <clears throat> आपल्या लहानपणी सुती कपडे वापरणं म्हणजे कमीपणाचं लक्षण.
हा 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 हम्म. हा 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 हा
हां, त्यावेळेला पॉलिस्टर, टेरिकॉट म्हणजे चांगलं, हो की नाही?
हा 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 हा
पण आता काय झालंय, पॉलिस्टर, टेरिकॉट ह्याच्यापेक्षा पुन्हा कॉटनकडे लोक वळायला लागलेले आहेत.
हा
म्हणजे आपण लहानपणी जे कॉटन स्वस्तात वापरत होतो ते आता कित्येक पटीत महाग आहे.
हम्म.
हां, आणि ते चांगलं म्हटलं जातंय.
हं, हं.
मग what is good?
बरोबर आहे. आता तुम्ही जर ह्या उदाहरणाकडे बघायचं झालं तर पहिल्यांदा कपडे म्हणजे कपडे म्हणून वापर झाला.
हां.
मग आपण स्वस्त ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं, पॉलिस्टर वॉज चीपर.
होय.
मग एफिशियंट म्हणजे कॉस्ट if हे आहे. पण नंतर तुम्हाला असं लक्षात आलंय की ते व्हेंटिलेशन किंवा स्वेट अब्सॉर्ब म्हणजे घाम हे करण्या वगैरे इतर गोष्टीसाठी कॉटन जास्त इफेक्टिव्ह आहे असं तुम्हाला ते प्रभावी वस्त्र म्हणून जास्त प्रभावी आहे असं म्हण.
होय. होय.
मग ते तुम्हाला त्याच्या बरेच लोक काय करतात की म्हणजे इफेक्टिव्हनेस म्हणजे पहिली पायरी म्हणजे इथं अनेक गोष्टीमध्ये असते की केपेबिलिटी डेव्हलपमेंट म्हणतात ह्याला, की विमान तयार करता येतं का भारताला?
बरोबर. हं.
करता येतं. एच एल विमान तयार करते. That is effectiveness, capability development. तुम्ही हे करू शकतात, पण तेवढ्यावर जर तुम्ही थांबलात तर मग काही कामाचं नाही आहे. तुमचं विमान स्वस्त सुद्धा असलं पाहिजे.
बरोबर.
मग ते तुम्हाला ते वेळेवर, परवाच म्हणल्याप्रमाणे वेळेवर एअरफोर्सला देता आलं पाहिजे.
खरं आहे.
आणि ते तुम्हाला दहा काय दहा नाही मी तुम्हाला वीस पण देऊ शकतो असं म्हणता आलं पाहिजे. एच एल मग आता जर सध्याच्या चालू कॉन्टेक्स्टमध्ये जर बघायचं झालं तर H L Hindustan Aeronautics Limited effective आहे का? आहे. विमान बनवतात. एफिशियंट आहेत का? तज्ज्ञ लोक सांगू शकतील त्यांच्या विमानाच्या किमती कशा कशा असतात ते. तिसरं आहे ऑन टाईम डिलिव्हर करतात का?
येस.
ऑन टाईमबद्दल सध्या भयंकर चर्चा चालू आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि एफर्टलेसली करू शकतात का? पाहिजे तेव्हा तुम्हाला देऊ शकतात का? म्हणजे that is definition of what is good. ही हे डेफिनेशन संस्थांना ॲप्लिकेबल आहे, सेवांना ॲप्लिकेबल आहे, व्यक्तींना ॲप्लिकेबल, सगळ्यांना ॲप्लिकेबल आहे.
आपलं खरं आहे. तेच तुम्ही जे आता म्हणालात की ते what is good हे बऱ्याच वेळेला हे कळत नाही, कशाला चांगलं म्हणायचं.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
तुम्ही जे म्हणालात ना की तुम्ही जे आता ह्या चार मुद्दे सांगितलात, माणसं एवढा विचारच करत नाहीत.
हां.
म्हणजे विचार कसा करतात, चांगलं काय, त्याची चव चांगली आहे. आता बघा ते देखील पुन्हा रिलेटिव्ह आहे. एखाद्याला गोड आवडतं, त्याला वाटतं गोड म्हणजे चांगलं. एखाद्याला तिखट आवडतं, तिखट म्हणजे चांगलं. एखाद्या वेळा मसालेदार आवडतं, मसालेदार म्हणजे चांगलं. पण शरीराला काय चांगलं आहे ह्याचा विचार होत नाही.
हो हो.
तर तेव्हा त्याच्याकडे काय पाहिलं पाहिजे, कसं बघितलं पाहिजे?
नाही, तुम्हाला याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यात इफेक्टिव्हचा मुद्दा, सगळ्यात डिसेप्शन म्हणजे फसवणूक जास्ती मार्केटमधली ती इफेक्टिव्हवर असते.
अच्छा.
अनेक लोक म्हणजे इफेक्टिव्हचं हे सांगतात की मी एक मोठा हातोडा घेऊन एक मुंगी मारून दाखवेन तुम्हाला.
अच्छा.
मी मुंगी मारण्यात इफेक्टिव्ह आहे का? आहे ना.
हां.
मारली ना, एवढा मोठा हातोडा घेतला की. बरेच लोक प्र त्यांची प्रश्न सोडवण्याची पद्धतच त्याच्यावर संसाधनाचा इतका मारा करायचा की तो प्रश्न मरून गेलाच पाहिजे.
हं. अच्छा.
संसाधनाचा मारा करून प्रश्न सोडवणे ही आपल्याकडची म्हणजे बऱ्याच क्षेत्रातली स्टँडर्ड पद्धत आहे. आणि मग सांग बघा केलं काम, आम्ही किती प्रभावी आहेत.
बरोबर. हं. हं.
अरे प्रभावी आहेत बाबा, पण तुम्ही दहा पट किंमत घेतली आहे त्याची.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
जे त्यांनी लपवून ठेवत असतात त्याच्याकडे लक्ष जाऊ देत नाहीत.
होय.
आणखीन हे काम करण्यात ह्याच्यामध्ये सहजता आहे का? हे काम त्यांनी केलेलं आहे पण बाकीचे दहा कामं बंद केलेले असतात त्याच्यासाठी, म्हणजे ते तुमच्यामध्ये सहजता नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे या चारही गोष्टी तुमच्यामध्ये असतील तरच तुम्ही चांगले आहेत.
येस. जसं तुम्ही म्हणाले की फक्त यात पुन्हा एकदा की what is good हे जे आहे हे आपल्याला जज करता आलं पाहिजे.
हां, हो,
आणि हे म्हणजे मुळात होतं काय आहे की बऱ्याच ठिकाणी घरात आई वडिलांनाच क्लिअर नाही आहे what is good, तर मुलांना कसं सांगणार?
हां, बरोबर बरोबर आहे. हा हा प्रत्येक लेवलवरचा गोंधळ आहे हा.
खरंय, खरंय.
ते मग ते मग ते तुम्हाला हळूहळू अनुभवाने हे करावं लागतं. तर मी थोडंसं फार क्वालिटी कंट्रोलमध्ये वगैरे काम केलं होतं, त्याच्यामध्ये सांगतो की ॲक्च्युली क्वालिटीची व्याख्या जी असते सर्वसाधारण म्हणजे सगळ्याच म्हणजे सर्वोत्कृष्ट म्हणजे चांगलं.
हं.
क्वालिटी ॲश्युरन्समध्ये सर्वोत्कृष्ट म्हणजे चांगलं असं नाही आहे.
हं, हं.
क्वालिटी ॲश्युरन्समध्ये तुम्ही म्हणाल तसंच असेल, if it is effective efficient ते चांगलं आहे.
वा.
म्हणजे आता सगळ्यात चांगले टॉप पेन असतात रेनॉल्ड वगैरे, ते चांगलेच असतात, पण दहा हजार रुपयाला असतात.
हं, हं. होय.
आणखीन बाकीचा दुसरा पेन पण चालतो, लिहितो, दहा रुपयाला असतो.
हं.
मग त्यांचं तेच असतं की क्वालिटी, चांगली क्वालिटी म्हणजे काय? रेनॉल्ड सांगायला मी चांगलं लिहितो पण आणखीन वर्षानुवर्ष लिहित नाही, म्हणून रेनॉल्ड चांगला आहे.
राईट.
आणि दहा रुपयाचा पेन असा आहे की मी पण चांगलंच लिहितो पण माझा दहा दहा तास लिहू शकेन. तर क्वालिटीची व्याख्या अशी आहे की तुम्ही कस्टमरला अगोदरच सांगायचं मी तुम्हाला काय द्यायला लागलोय आणि तसंच असेल. If it is effective and efficient it is good, म्हणजे चांगल्या गुणवत्तेचं आहे.
नाही, या what is गुडमध्ये आहे ना लोक प्रतिष्ठेमध्ये अडकतात.
हां
माझ्याकडे काय आहे म्हणजे मला प्रतिष्ठा मिळेल, आणि त्या प्रतिष्ठेला गुड म्हणायची सवय लागली, त्याचं कडे कसं पाहिलं पाहिजे?
हां. असं म्हणेल मी की ह्याच फॉर्म्युला अप्लाय करत असेल. जर समजा तुम्ही प्रतिष्ठा आणखीन तुमच्याकडे काय आहे ह्याच्यावरून ठरवली गेलेली प्रतिष्ठा, तर फार चांगला <laughs> प्रश्न विचारला. मी असं म्हणेल की ज्या माणसानं अत्यंत हार्डवर्क करून अत्यंत इमानदारीनं पैसे कमवलेत, संपत्ती कमवली आहे, श्रीमंत झाला आहे, आणखीन दिसायला लागले, तर he is effective, त्याच्या कामामध्ये इफेक्टिव्ह आहे, पैसे कमवण्याच्या ध्येयामध्ये इफेक्टिव्ह आहे. त्यानं त्यानं भरपूर पैसे कमवलेत, म्हणजे त्याच्या त्याच्या त्याला कमवायला शंभर वर्ष लागले ना, पंचवीस वर्षात कमवलेत, is time efficient आहे. आणखीन त्यानं चांगल्या मार्गाने कमवलेत,
येस,
म्हणजे त्यांनी त्याचा मार्ग सुद्धा चांगला आहे. So he is good.
Good,
दुसरा एखादा माणूस कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवेल पण वाम मार्गाने कमवेल, so he cannot be called good.
Correct. ते ते जे तुम्ही म्हणालात ना की म्हणून गुडकडे बघणं जे आहे तो दृष्टिकोन विकसित करणं.
In fact आपल्याकडे एक सांगेल की आपले आपल्याकडे आपण फारावून जाणं, कुणाच्याही सामर्थ्यानं किंवा संपत्तीनं फारावून फार लवकर जात असतो आपण.
बरोबर.
आपल्या मनामध्ये कधीच हा विचारत नाही, अरे बाबा आहे बाबा फार वैभव, फार वैभव.
होय,
अरे पण वैभव कसं आलंय ह्याच्याकडं आपण वैभव चांगल्या मार्गाने आले की वाईट मार्गाने आले हे म्हणजे हां म्हणजे ते कुणाच्या तर दुसऱ्याकडनं आलं असेल तर चालणार.
बघणं. धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब.
कॉमेंट करा.